आणि त्यांनी जबरदस्तीनं माझ्या मुलीला गाडीमध्ये बसवलं.
जी.
आणि माझी मुलगी ज्यावेळेस आरडाओरडा करायला लागली त्यावेळेस त्यांनी तिला ॲसिड टाकून जाळण्याची धमकी दिली आणि म्हणजे गाडीमध्ये बसवलं.
बर, लिहून घेतलं, जबाब नोंदवून घेतला.
हो, जबाब जबाब नोंदवून घेतला, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून मुलगी ताब्यात दिली आमच्या.
हां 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 त्यावेळेस तिथं हां
त्यावेळेस पण तिथं पोलिसांना म्हणजे आरोपी हा तिथं पोलिसासमोर दमदाटी करत होता, आम्हाला पण आणि मुलींना पण, तू आईवडिलांकडे जाय म्हणजे नातेवाईकाकडे.
कोणाला? दोघांनी जबरदस्ती खोलीत, मग ते का केलं होतं यांनी सगळं?
आता ते मग आणि का तुला माझ्याशी लग्न करावं लागेल, नाहीतर मग आम्ही तुला इथं जिवंत सोडणार नाही.
बर,
आणि त्यावेळेस मुलगी घाबरलेली होती.
हां,
आणि त्यांचं काय, जर तू इथून तू जर आमच्या विरोधात काही कंप्लेंट दिली तर तुझे आई वडील आणि यांना आम्ही इथून गावाला जाऊ देणार नाही, इथंच मारून टाकू त्यांना.
बर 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 पोलीस वेगळी वागणूक देत आहेत का, काय बोलतायत का?
हो, मी पोलिसांना मी पोलिसांना विचारलं तुम्ही आरोपीच्या बाबतीत काय केलं, तर पोलिसांनी डायरेक्ट सांगितलं तुम्ही तुमचा म्हणजे ते या कागद घेऊन जा आणि तुम्ही तपास करा, आणि तुम्हाला जर आरोपी कुठे आहे ते माहीत असेल तर तुम्ही आम्हाला आम्हाला सांगा, आम्ही काय परमेश्वर नाही आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आम्ही वारकरीच येतं, आम्ही वारकरी माणसं येतं, परंतु हेच प्रकार थांबले पाहिजे.
नाही काही प्रेम नाहीये का? हम्म.
वारकरी वारकरी म्हणजे
आणि आता पुण्याच्या आळंदी येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अहिल्यानगर येथून एका युवतीचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना पीडित युवतीनं पोलिसांना एकशे बारा नंबरवर फोन करून माहिती दिल्यानंतर उघडकीस आली आहे. या प्रकरणी पाच जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एका महिला कीर्तनकाराचा सहभाग असल्याची देखील माहिती आहे. पीडित युवतीचं दिनांक दोन जून रोजी अहिल्यानगर येथून अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आळंदी येथील केळगाव रोडवर असणाऱ्या मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जबरदस्ती डांबून ठेवण्यात आलं होतं. या दरम्यान तिच्यावर सतत बलात्कार करत लग्नासाठी दबाव टाकण्यात येत होता. याबाबत संबंधित पीडित युवतीनं पाच जणांच्या विरोधामध्ये नगर शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. पीडित युवती अहिल्यानगर जिल्ह्यातील तिच्या घरी दोन जून रोजी एकटीच होती. यानंतर अहिल्यानगर येथून निघालेली गाडी थेट पुण्याच्या आळंदी येथील खासगी मुलीच्या वारकरी शिक्षण संस्थेमधल्या इमारतीमध्ये थांबली. तेथे अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांनी तिला एका खोलीत डांबून ठेवले. तसेच अण्णासाहेब आंधळे याने तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केला. तिच्यावर सतत याच पद्धतीनं बलात्कार करण्यात येत होता. लग्नासाठी दबाव टाकण्यात येत होता. या सगळ्या गोष्टींची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. यानंतर स्वतःला सावरत त्या पीडितेनं हुशारीने एकशे बारा नंबरवर कॉल करत माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्र फिरवली आणि घटनास्थळी जाऊन संबंधित व्यक्तींना अटक करत आळंदी पोलीस ठाण्यामध्ये आणलं असल्याची माहिती आहे.
प्रतिबंध केला नाही.
पण तिथं पोलिसांमध्ये नेमकं कोण होतं मग?
ज्यांच्यावर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, ज्यांची नावं एफ I आरमध्ये आहेत, तिथं सुनीता आंधळे होते का?
नाही नाही, पती होते, सुनीता आंधळेचे पती होते आणि पीडित म्हणजे आरोपीचा भाऊ होता आणि आणखी एक अनोळखी माणूस होता, त्याचं नाव माहीत नाही आम्हाला.
त्यांचे पती होते का? हम्म. हम्म, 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 हम्म. बर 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 बर.
आणि ज्यावेळेस आम्हाला पोलिसांनी म्हणजे मुलगी एफ I R करून आमच्या ताब्यात दिली त्यावेळेस आरोपीचं काहीही न घेता त्याला सोडून दिलं.
म्हणजे तुम्हाला मुलगी सुपूर्द करत असताना आरोपी ज्यांनी मुलीला पळवून नेलं, अपहरण करून नेलं, त्याच्याकडून पोलिसांनी काही स्टेटमेंट लिहून गेलेलं नाही.
काहीच नाही, काहीही लिहून स्टेट हो, आमच्याकडून घेतले.
तुमच्याकडून घेतलं? कसं लिहून घेतलं? व्हिडिओ, ऑडिओ काय?
ऑडिओ म्हणजे व्हिडिओ क्लि कॉन्फरन्सिंग आणि लिखित स्वरूपात.
पोलिसांनी काय लिहून घेतलं?
हो.
तुम्ही वाचलं कधी त्यांच्याकडून काय लिहून घेतलं ते?
नाही, मुलगी मी म्हणजे आईवडिलांच्या ताब्यात, मी माझ्या स्वखुशीने आईवडिलांच्या ताब्यात जाते म्हणून लिहून घेतलं, बाकी काही
हम्म, हम्म, हम्म. आळंदी पोलिसांनी विचारलं नाही की मुलाला विचारलं नाही की तू मुलीला कसं आणलंस, कोणाच्या सांगण्यावरून आणलंस, काल काहीही मुलाला विचारलेलं नाही.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही विचार मुलाला काही नाही विचारलं आणि त्याचं काहीही न स्टेटमेंट घेता त्याला सोडून दिलं.
हां, बर बर बर. इथं त्या संस्था चालकाचा काय रोल होता, कसं सांगता येईल तुम्हाला? त्यांनी कसं मदत केली असेल? पण थेट त्या मुलीकडेच का गेले? संस्था चालक जी काही आंधळे महिला आहे किंवा मग ते अभिमन्यू आंधळे आहेत, या आरोपी मुलाचे आणि त्यांचे काही नाते आहेत, कसे नाते आहेत त्यांचे?
दिवसभर ते भावकी त्यांची, घरातले ते एक एकमेकांच्या घरातले आरोपी हो, चुलता पुतणे, चुलते पुतणे नाता आहे काहीतरी.
म्हणजे चुलते पुतणे असं काही नातं आहे त्यांचं? बर बर.
आणि आरोपी हा एक पाच पाच दहा दहा मिनिटाला त्यांच्याशी कॉ कॉन म्हणजे याच्यावरती येतात.
या आंधळे संस्था चालकाच्या त्यांचं बोलणं होत होतं.
हो हो, संस्था चालकाच्या. हो, आणि पाहिजे तर तुम्ही त्याची कॉल हिस्ट्री काढू शकता.
हा, म्हणजे आंधळे यांचे कॉल डिटेल्स काढले पाहिजेत.
हो हो, आंधळ्याचे पण कॉल डिटेल्स काढले पाहिजे. त्यांनी सी सी टी व्हीचं फुटेज म्हणजे डाटा हे केला आहे, डिलीट मारलेला आहे.
हा, म्हणजे ज्या दिवशी हे तिथं गेले दोघं जण मुलीला घेऊन गेले, पण तिथं त्या एफ I आरमध्ये मुलीने असाही उल्लेख केला की मला डांबून ठेवण्यात आलं, या दोघांनी जबरदस्ती खोलीत, मग ते का केलं होतं यांनी सगळं?
हो हो, आता ते मग आणि का तुला माझ्याशी लग्न करावं लागेल, नाहीतर मग आम्ही तुला इथं जिवंत सोडणार नाही.
बर.
आणि त्यावेळेस मुलगी घाबरलेली होती आणि त्यांचं काय, जर इथून तू जर आमच्या विरोधात काही कंप्लेंट दिली तर तुझे आई वडील आणि यांना आम्ही इथून गावाला जाऊ देणार नाही, इथंच मारून टाकू त्यांना.
हां. बर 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 बर.
हो,
आता सकाळी त्यांना पहाटे पाच वाजता घेतलं घरात आणि नंतर कोणलं तिथे किती वेळ होते संस्थेमध्ये, काही सांगितलं का तुम्हाला माहिती आहे का काही?
माहिती तसं दोन ते अडीच तास तिथं, दोन ते अडीच तास.
मग ह्या दोघांनी का त्या मुलीला कोंडलं, त्या घरामध्ये का बंद केलं, काय हेतू काय होता?
त्यांचं त्यांचं लग्न लावायचं येतो होता मुलीशी.
हां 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 हां.
मुलगी ज्यावेळेस नाही बोलली त्यावेळेस यांनी मारहाण केली मुलीला, म्हणजे दमदाटी करत होते तुला असे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि नंतर घरामध्ये कोंडलं दोघांना एकत्र.
हो हो,
तिथं काय फोटो व्हिडिओ शूटिंग वगैरे काय केलंय त्यांनी असं काय माहिती?
नाही, एक फोटो काढले मुलीची, जबरदस्ती फोटो काढले त्यांनी तिथं.
हां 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 हां. मुलीचे सोबत फोटो काढलेत का त्या मुलासोबत?
हो हो हो, मुलीसोबत मुलाच.
त्यांनी केले तिथे.
हो हो,
मग तुम्ही एक महिना उशीर केलाय तक्रार द्यायला, आठ जुलैला तुम्ही आठलाच तक्रार दिली ना शेवगावचे. हे मध्यंतरीचा काळ का थांबला बरं, तुम्ही कशामुळे का थांबला?
आमची मानसिक स्थिती नव्हती आणि आम्ही घाबरलेलो होतो, कारण ह्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, आमच्या जीविताला धोका येतं आणि आरोपी सतत धमकी देत होता का तुझे छोटे छोटे भाऊ येतात, त्यांना मी माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, जे सी बी त्यांच्या खाली घालून मी चिरडून मारून टाकल, ॲक्सिडेंट केसमध्ये काही होत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अशी धमकी दिली होती.
आणि हो,
हां. आणि मग तुम्हाला आता का वाटलं की सात जुलैला आपण गेले पाहिजे, आठ जुलैला पोलीस ठाण्यामध्ये?
एवढं होऊन पण आम्ही म्हणजे घाबरून आम्ही गप गप्प बसलो आणि मुलीचं काहीतरी कुठंतरी लग्न लावा ह्या हिशोबाने आम्ही लग्नाचं याच्यात होतो.
हां, बघत होतो.
तर एका जागेवर ते ठेपा बघितला. त्यावेळेस ह्या आरोपीने तिथं त्यांना मुलीचे फोटो आणि तिथल्या ज्यांच्याशी आमचं एक संबंध जमवणार होते तिथं यांनी हे केलं, त्यांना कॉल केला का मुलगी माझ्यासोबत म्हणजे मी पळून नेली होती, तुम्ही यांच्याशी हिच्याशी लग्न करू नका आणि जर लग्न केलं तर मी तुमच्याशी हे करेल, तुम्हाला त्यांना पण धमकावल्याचं फोन केले.
संबंध जमून हा नाते. हम्म. हो, लग्न करून. हां, हो हो हां. हम्म, हम्म, हम्म. आणि मग ते लग्न मोडल्यानंतर मग तुम्ही पोलिसात जायचा निर्णय घेतला मुलीसोबत.
हो हो नाही नाही आरोपीनं त्यानंतर आमच्या घरी एक दिवस दोन अनोळखी माणसं पाठवले.
हम्म.
आम्ही शेतात काम करत असताना आरोपीने दोन माणसं पाठवले, त्यांनी दरवाज्यावरती लाथा घालून मुलीला तिथं तू जर आमच्या विरोधात फिर्याद दिली तर आम्ही तुला जिवंत सोडणार नाही, तुझ्या आईवडिलांना तुझ्या भावांना आम्ही जिवंत सोडणार नाही.
हम्म. धमकावलं. हम्म.
आणि आरोपी हे गुंड प्रवृत्ती असल्यामुळे आम्ही घाबरलो, परंतु शेवटचा पर्याय म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
हम्म. हम्म, हम्म. मुलीने तुम्हाला सांगितलं का कधी ह्यांनी अत्याचार केला, याच्या अगोदर मला त्रास देत होते असं काही सांगितलं?
हो हो, याच्या अगोदर त्रास देतो म्हणजे सांगितलं होतं, त्यावेळेस आम्ही यांचे थोडे संबंध तोडले, परंतु यांनी चिडून म्हणजे हा प्रकार केला.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. या आरोपी मुलाचे आणि तुमचे काही संबंध आहेत का गावात? काही कुठले एखादे संबंध आहेत का? तो कुठल्या गावचे काय आहे का?
आरोपीचे वडील आणि आम्ही दोघंही एकत्र काम करत होतो आणि आरोपीचे वडिलांचे आमचे घरचे संबंध होते.
बर जी.
हो हो, घरी जाणे.
हा, म्हणून त्यांचं घरी जाणं येणं असायचं. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा ते गैरफायदा घेतला.
या आमचे फक्त यांचे घरगुती संबंध चांगले होते, परंतु आमच्या चांगुलपणाचा यांनी फायदा घेतला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पोलिसांवर तुमचा काही संशय आहे का? पोलीस वेगळी वागणूक देत आहेत का?
मी पोलिसांना मी पोलिसांना विचारलं तुम्ही आरोपीच्या बाबतीत काय केलं, तर पोलिसांनी डायरेक्ट सांगितलं तुम्ही तुमचा म्हणजे ते कागद घेऊन जा आणि तुम्ही तपास करा आणि तुम्हाला जर आरोपी कुठे ते माहीत असेल तर तुम्ही आम्हाला आम्हाला सांगा, आम्ही काय परमेश्वर नाही आहेत.
काही बोलतायत का? हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही, हे कोण म्हणलं तुम्हाला असं तुम्ही कागद घेऊन जा असं?
आणि तशी P S I P S I Lahane, हो हो लहाने तपास, हो तुम्ही तपास करा म्हणून.
त्यांच्याकडे तपासायला लहान्यांकडे ते तुम्हाला म्हणले कागद घेऊन जा, तुम्ही तपास करा, तुम्हाला म्हणले चक्क ते.
हो, त्याची माझ्याकडे हे म्हणजे ऑडिओ क्लिप आहे.
बरं, ऑडिओ. बरं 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 बरं. आता पोलिसांवर तुमचा विश्वास राहिलेला नाही, मग तुम्ही पुढे काय जाणार आहे, तुम्ही कुणाकडे जाणार आहे पुढे?
नाही, आमचा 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 पोलिसावरती विश्वास राहिलेला नाही.
हम्म, हम्म,
फक्त याची म्हणजे सखोल चौकशी, त्यांची पण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटला पाहिजे, एवढीच आमची मागणी.
हम्म, हम्म. आरोपींनी तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये पाडलेलं आहे, तुमची काही इच्छा नव्हती बोलायची, मात्र मी पुन्हा एकदा तसंच विचारतोय की या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्हाला पोलिसांनी योग्य पद्धतीने ट्रीटमेंट दिली नाही, न्याय दिलेला नाही, आरोपींना अजून आठ दिवस होऊन गेलेले आहेत, अटक केलेली नाहीत, तुम्हाला तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्ही मला सांगत होतात.
हो, नाही, आम्हाला महिला आम्ही महिला आयोगाकडं आणि पोलीस प्रशासनाकडे म्हणजे नगरला जाऊन न्यायाची मागणी करणार आणि आम्हाला पोलीस संरक्षण भेटावं ही मागणी.
पोलिसांकडे काय मागणी करणार आहेत, महिला आयोगाकडे काय मागणी करणार आहे तुम्ही?
आणि यांनी आम्हाला एक धमकी दिली का तुम्हाला आम्ही खोट्या गुन्ह्यात म्हणजे अडकवू.
हा, म्हणजे जसं तुमच्या त्या तुम्ही तुमच्यावर अत्याचार होऊन तुम्ही गुन्हा दाखल करायला नको होता असं त्यांचं म्हणणं होतं, मात्र केला, आता तुमच्यावरही खोटे गुन्हे दाखल होतील असं.
हो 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 खोटे खोटे गुन्हे दाखल करू म्हणून अशी त्यांनी आम्हाला धमकी दिली.
या आरोपीला नेमकं कोणाचं पाठबळ आहे, कोण त्याला सहकार्य करतं, गावामधून कोणी सहकार्य करते का, कोणी पॉलिटिकल लीडर आहे का एखादा मोठा? जसं या आंधळे कुटुंबियांनी त्या संस्था चालकाच्या कुटुंबियांनी त्यांना थेट घरापर्यंत घरात जागा दिली, सहकार्य केलं, असं
आता तसं नाही आम्हाला ते बाकी माहीत नाही, राजकीय कोणाचं वरद असतं माहीत माहीत नाही, परंतु यांना काहीतरी कुठं आधार असल्याशिवाय हे एवढं कृत्य करू शकत नाहीत.
कोणाचा वर्धा? मुलगा त्या ठिकाणी या संस्थेमध्ये कधी जात होता किंवा मग कधी बोलणं झालं का की या मुलीचा तिकडे घेऊन जाण्याच्या अगोदर त्या वारकरी शिक्षण संस्थेच्या कोणी सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालं, कधी जाणं येणं होतं, असं काही चर्चा वगैरे
नाही नाही माहीत नाही माहीत नाही तसं नाही.
त्यांचे संबंध आहेत काय माहिती?
हो माहीत नाही. नाही त्यांची ती भावकी घरातलीच आहे, ते ते संस्था चालक आणि
नाही, पण त्यांची एक काहीतरी प्रेस नोट बाहेर येत आहे की म्हणजे ते एक त्यांनी बाहेर केले, आमचा त्यांचा काही संबंध नाही, आम्ही फक्त त्यांना गेटवर येऊन बोलल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात, जाणीवपूर्वक आमची बदनामी केली जाते, वारकरी संप्रदायाची बदनामी केली जाते, असं तिकडून त्यांच्याकडून सांगितलं जाते आंधळे कुटुंबियांकडून.
नाही तसं आमची वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याची हे नाही, इच्छा नाही आहे, परंतु आम्हाला फक्त न्याय भेटावा एवढीच इच्छा आमची. आणि
अनेक लोक अनेक लोक मलाही म्हणतात की म्हणजे बातम्या करत असताना की तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय, वारकरी संप्रदायाची बदनामी होते, तुम्हाला असं वाटतं का की वारकरी संप्रदायाची बदनामी होते? एक तुमच्या मुलीवर अत्याचार हे दुःख वेगळंच, मात्र तुम्ही धार्मिक नाही आहेत का? तुम्हाला हिंदू धर्माशी किंवा मग वारकरी संप्रदायाशी काही प्रेम नाही आहे का?
आम्ही वारकरीच येतं, आम्ही वारकरी माणसं येतं, परंतु हेच प्रकार थांबले पाहिजे. वारकरी वारकरी म्हणजे संस्थेच्या नावाखाली तुमचे जे अनैतिक उद्योग चालले हे थांबले पाहिजे इथं.
ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, सुरक्षेची मागणी करताय. उद्या तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन देण्यासाठी जाणार आहेत का? आरोपींना अटक झालेली नाहीये, शिवाय आम्ही गावामध्ये असतो, आरोपी हा गुंड प्रवृत्तीचा आहे, त्याच्याकडून आम्हाला काही त्रास आहे, उद्या निवेदन वगैरे काही देणार आहात का?
आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार, एस पी साहेबांना पण निवेदन देणार आणि महिला बायला एक, एक अर्ज करणार, कारण आम्हाला पोलीस संरक्षण भेटलं पाहिजे.
जी, खूप खूप धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल. खरं तर या सगळ्या मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं.